बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. अशातच सीआयडीकडे असलेल्या पुराव्यांनुसार आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्या पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरले आहेत. अशातच तिरंगा हॉटेलवर केलेलं जेवण आणि त्याच ठिकाणी देशमुखांच्या हत्येचा रचलेला कट यामुळे वाल्मिक कराडच्या गळ्याला फास आणखी आवळला जाण्याची शक्यता आहे. सीआयडीकडे या प्रकरणातील सर्वच महत्त्वाचे पुरावे मिळाले आहेत. आता आपण या पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे जे काही ठरलेले आहेत ते पाहूया. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरलेले असून गोपनीय साक्षीदार क्रमांक एक काय सांगतो हे आपण पाहूया. तिरंगा हॉटेलवर जेवण करताना गोपनीय साक्षीदार सोबत होता. त्यावेळी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यामधील संवाद सध्या आपण पाहूया. विष्णू चाटे म्हणाला, आम्ही कमवायचे आणि तुम्ही वाटोळे करायचे. स्वतःची इज्जत घालवली व आमची पण घालवली. तुला प्लांट करायला पाठवले होते, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आलात. सुदर्शन घुले, आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो, तेथे संतोष देशमुख आला, त्याने आम्हाला कंपनी बंद करून दिले नाही. मस्साजोग या गावातील लोकांनी आम्हाला हाकलून दिले. त्यानंतर विष्णू चाटे म्हणाला, वाल्मिक अण्णाचा निरोप आहे, हे काम बंद केले नाही, खंडणी दिली नाही तर संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. इतरांना संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतो. विष्णू चाटे म्हणाला, वाल्मिक अण्णाच्या सांगण्याप्रमाणे संतोष देशमुखला कायमचा धडा शिकवा. सुदर्शन घुले, आता मी कंपनी बंद करायला कोणी अडथळा आणणार नाही, असा बंदोबस्त करून दाखवतो. हा जबाब गोपनीय साक्षीदाराने दिलेला आहे. यानंतर गोपनीय साक्षीदार क्रमांक दोन याने आधीच दिला होता इशारा, तर तो इशारा काय आहे या ठिकाणी पाहूया. या साक्षीदाराने सांगितले की सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आवाजा कंपनीमध्ये झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर त्याने संतोष देशमुख यांना फोन करून सावध केले होते. त्यामुळे स्पष्ट शब्दात सांगितले होते की सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करा, अन्यथा ते तुम्हाला सोडणार नाहीत. याशिवाय वाल्मिक कराडच्या साथीदारांकडून वारंवार खंडणीची मागणी होत असल्याचेही या साक्षीदाराने उघड केले. इतकेच नव्हे तर त्यालाही यापूर्वी वाल्मिक कराडने धमकी दिली होती आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवले होते. यानंतर आपण गोपनीय साक्षीदार क्रमांक तीन, जिल्ह्याच्या दहशतीचे साम्राज्य त्यांनी सांगितलेलं आहे, हे पण पाहूया. या साक्षीदाराच्या जबाबानुसार वाल्मिक कराडने आपले वर्चस्व टिकवण्यासाठी अनेक टोळ्या तयार केल्या आहेत. या टोळ्यांचा उपयोग करून तो कंपन्यांकडून खंडणी उकळतो, खंडणी न दिल्यास कंपन्या बंद करतो आणि जो अडथळा करेल त्याला मारहाण, अपहरण आणि इतर मार्गाने दहशत दाखवतो. यातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे वाल्मिक कराड विरोधी कोणतीही तक्रार देण्यात येत नाही. जर कोणी तक्रार करायला गेले तरी पोलीस ठाण्यात तक्रार स्वीकारली जात नाही.
गोपनीय साक्षीदार क्रमांक चार काय म्हटला ते आपण या ठिकाणी पाहूया. या साक्षीदाराने उघड केले की बापू आंधळे हत्या प्रकरणात त्याला विनाकारण अडकवण्यात आले होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच त्याच्यावर खोटे आरोप लावण्यात आले. त्यामुळे त्याला तब्बल नव्वद दिवस बीड जिल्हा कारागृहात काढावे लागले. याशिवाय वाल्मिक कराडची जिल्ह्यात मोठी दहशत असल्यामुळे पोलीस ठाण्यातही त्याच्या सांगण्यावरूनच खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्याच्या टोळीतील गुन्हेगार कितीही गंभीर अपराध करोत तरीही त्यांच्यावर कारवाई होत नाही. यानंतर गोपनीय साक्षीदार क्रमांक पाच काय म्हणाला ते पाहूया. या साक्षीदाराने दिलेल्या जबाबानुसार प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे सुदर्शन घुले याला भाऊ मानायचे आणि तिघांची परिसरात मोठी दहशत होती. हे तिघेही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून खंडणी गोळा करण्याचे काम करत होते. त्यामुळे तपासाला गती आणि पुढील कारवाईची आता मोठी शक्यता आहे. या सर्व जबाबांमुळे तपास यंत्रणांना वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी साम्राज्याचा स्पष्ट धागा मिळाला आहे. लवकरच या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. या हत्याकांडाचा खरा सूत्रधार कोण, तपास कुठे पुढे जाईल, त्याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायची आहे. तसेच या या जबाबामुळे या आरोपींना काय शिक्षा व्हावी हे तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे.